अ, दिव्यांग कल्याणकारी अ, विभागामार्फत अ, आपल्या महा उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख सर तथा अतिरिक्त आयुक्त श्री जमील लेंगरेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दिव्यांग कल्याणकारी विभाग कार्यरत असतो आणि अ, या दिव्यांग कल्याणकारी योजनेमार्फत आज आम्ही सिंधू भवन येथे दिव्यांग बांधवांना आणि भगिनींना छत्री वाटपाचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की मागील महिन्यामध्ये माननीय आयुक्त अजित शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांगांना मासिक पेन्शन अनुदान जे दिले जाते ती दीड हजार रुपयावरून बावीसशे रुपये करण्यात आली होती. हा एक मोठा निर्णय त्यांनी घेऊन अ, दिव्यांग बांधवाला चांगला प्रोत्साहन दिलेला आहे आणि विविध योजना आपल्या विभागातर्फे राबवल्या जातात. त्याचाच एक हिस्सा म्हणून आज आपण पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यांना एक अ, रोज उपयोगात येणारी वस्तू जी छत्री आहे ती आपण छत्रीचे वितरण आपण क- इथं करत आहोत. आपण पाहतच आहात, मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव ब- भगिनी इथे आलेले आहेत आणि हा दिवसभर कार्यक्रम चाललेला आहे. जिथलेही आपले ब- आपल्याकडे नोंदणीकृत दिव्यांग व्यक्ती आहेत त्या सगळ्यांना आम्ही छत्रीचं वितरण इथे करणार आहोत. हे सगळं छत्रीचं वितरण करत असताना आमचे विभाग प्रमुख राजेश गणगाव आणि क्रीडा विभागाचे अ, शांताराम चौधरी व इतर सर्व अधिकारी कर्मचारी व दिव्यांग संघटनेचे सगळं पदाधिकारी व बांधव इथे उपस्थित झालेले आहेत आणि त्याच्या उपस्थितीमध्ये आपण हे क- करत आहोत. तरी चांगल्या सहकार्याबद्दल सर्व संघटनांचे मी महानगरपालिकेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.